तुमच्याकडे किती एकर शेती आहे आणि किती कापसाला खर्च आला आणि कापसाचे भाव आता तुम्हाला परवडत आहे का, सांगा.
आम्हाला काही भाव पडून राहिला, पण काही तरी पेरा लागते म्हणून पेरा लागते. कमीत कमी या कापसाचा भाव चौदा हजार ते बारा हजारपर्यंत पाहिजे होता. मार्केटले कापूस नेल्यानंतर तिथे बी ऑपरेशन केल्यावर दोनशे रुपये क्विंटल मागं कमी करते. याकरिता सरकारचं इकडे तिकडे काहीच लक्ष नाही शासनाचं. म्हणून माझं म्हणणं असं आहे का शासनानं या कास्तकाराकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं. आणखीन त्यांना आमच्याच भरोश्यावर सर्व हे जगून राहिले, ह्या जग त्या कास्तकारीच्या भरोश्यावर आहे. बाकी काही शिल्लक राहिले. खताचे भाव वाढले, युरिया सुपलाचे भाव वाढले, हं? फवारणीचे औषधं वाढले. मग आम्ही करायचं कसं का? कमीत कमी बुवा आम्हाला चौदा हजार बारा हजारापर्यंत पण कापसाचा भाव प्रति क्विंटल पाहिजे. कापसाची याच्याही समजा आमच्या हजार रुपये क्विंटल द्यायला लागते. का पूर्ण कापूस आणि सगळी जनता या कास्तकाराच्या भरोश्यावर पोसा लागते. याचा काही विचार शासन करत नाही. त्याच्यामुळे मा म्हणणं हेच आहे का चौदा हजार ते बारा हजार पण द्या भाव द्यायला पाहिजे. आणखीन या कास्तकाराचं संरक्षण मोदी साहेबांना करायला पाहिजे. हां, त्याच्यावर तर कास्तकार काही बोलू शकत नाही. तुरी म्हणानंतर डुकरं खाऊन टाकते, गहू म्हणानंतर डुकरं फलवून देते, चना घरपर्यंत नेऊ देत नाही डुकरं. याचं काही शासनाचं लक्ष नाही. आम्ही तर वागायचं तर कसं वागायचं, कसं काय करायचं कास्तकारी काय? या शासनानं या डुकराकडे किंवा या वनप्राण्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. हं? अहो, आज जर कोणीही बी शेतकऱ्यानं जर डुक्कर मारला किंवा रोही मारला, काही मारला तर त्याला धरून तुम्ही कोर्ट कशीच लावता. हं? जगाचं तर जगाचं कसं? ह्या विषय सांगून शिन्यानी बाबा मला पटवून सांगा हे का असंच राहायचं? हं? आता कापसाचा भाव आपला तू गव्हाचे भाव दोन हजार रुपये क्विंटल, ह्या काही भाव आहे का? हं? तुरीले भाव पाच सहा हजार रुपये, ह्या काही भाव आहे का? त्याच्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे का भाव कापसाले भाव चौदा हजार, तुरीले नाही काहीतरी नऊ दहा हजार. हां, चना आहे, चण्याला चार एक हजार रुपये भाव. गहू आहे, गव्हाला कमीत कमी नाही काहीतरी एवढे लोक जनता जगवा लागतात तर तीन चार तीन चार असा साधारण भाव पाहिजे. हं? सगळं लक्ष शेतकऱ्याकडे नाही, सगळे लक्ष आमदार खासदार सगळ्याचे लक्ष वरत आहे का आम्हाला बा कुठून का मिळते, कास्तकार काहीच लक्ष नाही. नंतर ते निवडणूक असली म्हणजेच घरापर्यंत पोहोचते. या गोरगरिबाचा किंवा कास्तकाराचा काही विचार करू शकत.